नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल.
शहादा तालुक्यात कडकडीत बंद, चक्काजाम करण्याचा आदिवासी संघटनेचा सरकारला इशारा. भारत बंद आव्हानाला समस्त आदिवासी समुदाय व सर्व आदिवासी सामाजिक संघटना, दलित संघटना तालुका कडकडीत बंद पडून बंदला पाठिंबा दिलाय. शहादा शहरात मेडिकल स्टोअर सोडून सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली. म्हसावाद, लोणखेडा अशा गावाही बंद पडून सहभाग नोंदवला. अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण व त्यांना क्रिमिलेयर लावण्यात या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेल्या 1 ऑगस्ट रोजीचा संविधान विरोधी निर्णय रद्द करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलविणे व आरक्षणाला भारतीय संविधानाच्या नवव्या अनुसूचित टाका. अनुसूचित क्षेत्रातील पीस क्षेत्रातील 17 संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती तत्काळ सुरू करा. आश्रमशाळेत कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची कायमस्वरूपी पदभरती करा, अशा मागण्यांचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार, ऑल आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नंदुरबार व समस्त आदिवासी समुदाय संघटना तसेच दलित संघटनाकडून उपविभागीय अधिकारी शहादा, तहसीलदार शहादा, गटविकास अधिकारी, पंचायत समिती, पोलीस निरीक्षक शहादा यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनातील मागण्या पूर्ण न केल्यास उग्र आंदोलन छेडण्याचे अल्टिमेट निवेदनाद्वारे देण्यात आले. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पारवा, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष सुनील सुळे, ॲडव्होकेट चंपालाल भंडारी, रिपाईंचे जिल्हाध्यक्ष अरविंद कुवर, उपसरपंच सचिन भाऊ पवारा, बजरंग ग्रुपचे गोपाल गांगुर्डे, गणोरचे सरपंच राहुल रौताळे, ॲडव्होकेट फुलसिंग पाडवी, नजुद्दीन खाटीक, आत्माराम पाडवी, कपिल महालाचे अंबालाल ठाकरे, किरण सोनोने, वसंत पवार, प्रेमकुमार भोसले, एकनाथ नाईक, अमोल रामराजे, रामनाथ भिल, साहेबराव निकुंभे, योगेश अहिरे, गौतम पवार, भाऊसाहेब बिरारे आदींची उपस्थिती होती.
साथ ना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बिरसा मुंडा की जय!
हर एक हिफाजत ज़मीं से है फलक तक उसकी आंखें बाज जैसे हर तरफ देखे तेरा फौज जैसा बाज के।
आदिवासी जय भीम! बिरसा मुंडा की जय! आदिवासी जय भीम!